या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
माणूस इथे येऊन द्यायचं नाही. पहिली मेन पहिली गोष्ट. येतात फक्त बघतात, हे झालं ते घटना झाली, 4 दिवस जातात. आम्ही लोक तिथं आंदोलन करतो 4 दिवस, सगळ्या गोष्टी होतात, ते येतात. यांना काय, यांना आता फक्त असं वाटतंय की लोक शांत, हा लोक सहन करतात सगळी गोष्ट, हा विसरून जातात ते. आता मॅडमला ज्यावेळेस घटना झाली त्यावेळेस फोन केलाय, तरी पण अजून मॅडम जुन्नरवरून इथं आले नाहीत. मग का नाही आले मॅडम? मॅडम का नाही आले?
मॅडमला पैसे घ्यायला सांगा ना मुरुमाचं.
हा मग तेच सांगतो ना मॅडम. मॅडम जर
मी 4 लाख भरले तिला, तिची आईची गांड त्या मॅडमच्या. असा झालाय का ती पोरगी घालली ती आमच्या भावाची, माझ्या पोरीची बाईट आहे वाणी साहेबांना बाईट आहे तिची. यांना काय यांची पोर आणून इथं पिंजरे ठेवा म्हणा, मग तुम्हाला कळन का काय आमचं हे दुःख काय आमचं.
काय घटना होते
येते ते सहा वाघ कुठं सोडलं म्हणा हे सांगा. ते तर 52च आहेत वाघ, ते वाघ सहा कुठे आहेत?
आहे का सगळे?
फॉरेस्ट खात्याला म्हणा सांगा सहा वाघ कुठे आहे आम्हाला. हा वळसे पाटील येऊ द्या, आढळराव येऊ द्या, गाडी मी स्वतः फोडणार त्यांची. नाही फोडीन तर बापाचं नाव नाही सांगणार त्यांना. येऊन द्या कोणता पुढे यायचं ना त्याला म्हणा ये तू पिंपरखेडात. आता येत्यात भाषण देतात तर निघून जात्यात.
सांगतेच फक्त हा आम्ही हे करू, आम्ही ते करू, पण कोणी काय करत नाही याच्यावरती.
हा आलो आलो हाव हाव. हा वाघ द्या ना परमिशन, वाघ मारा तुम्ही नेऊच नका वाघ, आम्ही मारतो.
हा डायरेक्ट आहे ना, तुम्ही डायरेक्ट आता सरकारला एवढीच आमची विनंती आहे, तुम्ही डायरेक्ट परमिशन द्या.
हा 25 लाख तुम्ही काय आम्हाला देता? पोर खाल्लं आमचं, 25 लाख काय करायचे? 25 लाख तुम्हाला आम्ही देतो, द्या तुमचं पोर मी मारतो. फॉरेस्ट खात्यावाल्या बाईला 4 लाख रुपये मोजून दिलेत. माझ्या वस्तू मुरम तिचा सुद्धा उचलला नव्हता. मुरम प्रायव्हेट मुरम रोडला टाकला होता. आमच्या घरी एक खडा नाही नेला. 4 लाख रुपये दिलेत त्या मॅडमला. आणि एक महिना कंप्लीट आमच्या वस्तू तिथं लावून ठेवल्या होत्या तिने, त्या मॅडमनी. हा मग यांनी काही केलं तरी चालतंय, आम्ही काही करायचं नाही फक्त.
पिंजरे किती लावले?
अहो कायचे पिंजरे लावले? 6 पिंजरे लावले. ते म्हातारीला त्याशी मी बघायला गेलो तिथं फक्त 6 पिंजरे लावले. एवढे वाघ नेले. माझ्या घरापाशी एक नेला. वाघ सोडले कुठे तुम्ही दाखवा ना, तुमची कॅपॅसिटी किती आहे. तुम्ही 6 वाघ धरलेत ना ते कुठे ते दाखवा तुम्ही आम्हाला. आता
यांच्या गांडीत घाला ते मी म्हणतो वाघ ते काय लहान आईचा पुतळा झाला यांच्या.
आपल्याला बिबट सफारी पाहिजे होती ना, तुझ्या बंगल्यावर नेऊन बांध तिथं पिंपळवंडीला म्हणा होती बिबट सफारी.
यांच्या युद्ध माझा पेटवून देतो.
आम्हाला नाही लागत ती बिबट सफारी. आमची पोर सोन्यासारखी पोर.
माझ्या गाडीत मी त्यांनी यावं होता.
नवीन उचलून द्यायचं नाही वाघ. इथं आमच्या समोर त्याचा कार्यक्रम.
अहो काय झालं त्या दिवशी इथं दोन वाघ पकडले होते, आमच्या इथं दोन वाघ.
काय करू नका, मी एकटा बंगा घेतो.
बरं का?
मी एकटा बंगाल होतो, एकटा.
इथं दोन वाघ पकडलेले, मी स्वतः माणिकडोहला गेलो होतो. काय तिथं गेटच्या बाहेर गाड्या उभ्या केल्यानंतर एक छोटंसं गेट आहे, त्यातून फक्त एकच माणूस येऊ शकतो. त्यातून आतला माणूस बाहेर आला, फक्त चौकशी केली काय आणले. दोन गाड्या, दोन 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 गाड्यामध्ये दोन बिबटे नेले होते. त्यांनी फक्त दोन ड्रायव्हर आणि दोन गाड्या आतमध्ये घेतल्या. माझ्याबरोबर अजून एक माणूस होता, ते आम्हाला आतमध्ये येऊन सुद्धा देत नव्हते, पाहून सुद्धा देत नव्हते आतमध्ये काय चालतं ते.
त्यांच्याकडे गेलो ते बोलून सुद्धा देते नाही आम्हाला.
मग त्यांना मी काय बोललो, म्हणलं मी आता बिबटे घेऊन मी आलोय, लोकांनी मला पाठवले कुठं सोडतात ते पाहायला, आणि तुम्ही मला आतमध्ये येऊन देत नाही.
अहो, माधुरच्या ती सगळी भाडकाव आहे सगळी.
मी लोकांना सांगायचं काय? एक मिनिट, त्यांना सांगायचं काय? मग त्यांनी आतमध्ये घेतलं, म्हणलं मला तुम्ही बिबटे कुठं उतरून घेतले ते मला बघायचं म्हणलं.
आणि नटबंदी करून करायचंय काय?
आतमध्ये गेलो, त्यांनी ते जिथं पिंजरे उतरवले होते ते पिंजऱ्यापाशी फोटो काढले. मग मी परत गेटवर आल्यानंतर त्या वॉचमॅनला विचारलं, म्हणलं आता समजा मी दोन वाघ घेऊन आलो इथं, अशा रोज किती गाड्या येतात? तो म्हणला रोज 2-3 2-3 येतात ते. मग याची कॅपॅसिटी किती आहे? 40ची आहे. हा?
आज तिथं किती बिबटे चेक करा.
मग रोज 2-3 येतात तर महिन्यात झाले किती? 50-60 वाघ झाले महिन्यातले. एवढे वाघ गेले कुठं?
कुठे गेले? हे प्रश्नाचं उत्तर फॉरेस्ट खात्याने आम्हाला द्यावा.
हा? आणि मी आतमध्ये गेलो तर फक्त मी घेऊन गेलेले दोनच पिंजरे आतमध्ये होते, दुसरा मला एकही पिंजरा दिसला नाही तिथं.
तर आम्ही डेड बॉडी हलवणार नाही, काय नाही, काय नाही. अहो तेच आणून इकडे सोडित असतील रात्रीचं.
मग हे वाघ जातात कुठं? हा? इथं काय सांगतात, आम्ही तिथं नेतोय, बिबट निवारा केंद्रात
वर अधिकारी तिथले बिबटे गेले
आता
नेऊन सोडतोय.
कुठं?
निवडून यायचं नाही दादा, वाघ
कसले नेतायत?
आम्हाला नाही,
निवडून द्यायचं नाही डायरेक्ट.
मीच स्वतः नेले तिथं, नेतात तिथं फक्त आपल्याला दाखवण्यासाठी.
येस, काहीच नाही. आणि बाकीचा कोणताही पुढारी येऊ
आपल्या मागे काय करता काय माहितीये. आणि
कोण असू द्या,
द्या, कोणताही
ते जर
मंत्री बिंत्री कोणी
पुढारी येऊ द्या, तो पुढारी इथं अपमान करूनच पाठवणार.
म्हणतात ना आम्ही तिथं हे करतोय, तर त्यांनी त्यांचा डाटा दाखवा. माणिकडोह निवारा केंद्राने
वाघ इथून उचलून द्यायचा नाही.
हा
ना त्यांचा डाटा लीक करावा सगळा.
पुढाऱ्याची गाडी आल्यावर मी स्वतः पेटून देणार पुढाऱ्याची गाडी आली मी सांगतो.
हा, पुढारीची गाडी मी पेटवतो.
मग यांना हे वाघ इथं उचलतात कशासाठी?
माया काय गुन्हा दाखल व्हायचा ना
हा?
अरे तुम्ही ना, आम्ही तुमच्या संगती घाबरू नका, आम्ही तुमच्या संगती.
करा दाखल, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
पेट्रोल घेऊन आले पुण्यावरून, पण पेटून देणार कोणत्या पुढाऱ्याची गाडी उद्या.
हा, काही यांचा आम्ही रुपया खाल्लेला नाही कोणता. कोणताही पुढारी येऊ द्या, तो अपमान करूनच पाठवणार इथून त्याला.
पण ही जी 12 तारखेला घटना घडली होती का, त्याच्यावर 18 तारखेला मी पुण्याला कांदा घेऊन गेलो होतो पिकअप मध्ये, खाली करून येत होतो 1:45 वाजता देवगाव फाटीच्या वरती आणि काठापूरच्या खालती शिवाला रात्री 1:45 वाजता तिथं बिबट्या सोडलाय. आणि माझ्या साक्षीला अजून दोन बिलाची एक नवरा बायको आहे, दोघं जण.
हा ना, पाहिलं
बघा
1:45 वाजता रातचा फारिस्टा तिथं सोडलाय बिबट्या माझ्यासमोर 18 तारखेला, म्हणजे 12 वाजल्याच्या पुढे 19 तारीख चालू झाली, म्हणजे 19 तारखेला रात्रीचा 1:45 वाजता सोडलेला आहे. मी पुन्हा मार्केटला कांदा खाली करून येत होतो आणि आम्ही तिघ जण
कसा विश्वास ठेवायचा?
31 तारखेचं शूटिंग, दोन व्हिडिओ बिबटे
साक्षीला आहे. आणि तिथं
हे
शेजारी आपल्या घरात.
सोडून
इथून फक्त 500 मीटर वरचे शूटिंग बरं काय, फक्त 500 मीटर वरचे.
आणि तिथं सोडल्याच्या नंतर तो बिबट्या बिलांच्या घराकडे खाली गेला आणि त्यांनी मला दुसऱ्या दिवशीच भेटलं, तो चाटे म्हणून इथं देवगावच्या फॉरेस्ट मध्ये राहायला. त्या दोघं नवरा बायको म्हणले आमच्या घराकडे पळत आला आणि बॅटऱ्या लावल्या, सायरन वाजून निघून गेली.
बरं, मग आता करायचं काय? आता बिबटे तर भरपूर आहे, ही लोक परत येऊन सोडतात, सगळ्यांना माहिती आहे. हे फक्त तुमच्या तोंडावर बोलतो.
अहो मग उचलू कशाला तुम्ही? तुम्हाला इथं सोडायचे ना, इथं उचलूच नका ना तुम्ही बिबटे.
आम्हाला आम्हाला यांचे 25 लाख सुद्धा नकोय, आम्हाला फक्त बिबट्या मारायची परमिशन पाहिजे,
आमच्या आम्ही मारू ना.
परमिशन पाहिजे, बाकीच काही नको.
बाकी काय नको. आम्हाला पैसे नकोय, पैसे आमच्याकडे भरपूर आहेत. पैसे यांचे आम्हाला भीक नकोच आहे, यांची भीक आम्हाला पाहिजेच नाही. आमच्याकडे पैसे भरपूर आहे. यांचे 25 लाखाने आमचा माणूस येणार नाही. नाही तर म्हणा तुमचं पोरग द्या, आम्ही 50 लाख देतो मारायला.
त्यांच्या पुढे मारितो आम्ही.
हा, त्यांच्या पुढे मारतो 50 लाख, आम्ही अख्खा गाव गोळा करीन, नाही तर माझं वावर येकीन. 50 लाख देतो यांना. यांनी म्हणा फक्त तुमचं पोर दे, मग त्यांना त्यांचं अंतकरण कळण काय. आता आमच्या भावाची ती भावाची पोर खाल्ली 5 वर्षाची, हे 12-13 वर्षाचं भाऊच आहे.
हा?
मादरचोत बी खर्च सगळे पैसे खाणार रे, बाकी नाही काय करती.
याला, या मंत्र्यांना, या आमदारांना बिबट सवारी फक्त पैसे खाण्यासाठी पाहिजे होती, बाकी काहीच नाही.
ज्याचा जाते नाही, त्याला कळते, ज्याचा भाऊ गेला त्याला विचारा, स्वतः भाऊ
यांना पैसे खाण्यासाठीच लागत होती ती, म्हणूनच त्यांनी ठेवली इथं.
एक तासात पुण्यावरून इथं एक तासात.
तुमचं कोण? बाळ ते बाळ कोण?
सारखे वारंवार बिबटे फिरते. परवा दिवशी आपल्या घराच्या शेजारी दोन होता.
भाऊ आहे.
सक्का चुलत भाऊ आहे माझा.
कोण तुम्ही केलं?
मीच गेलतो दादा तुम्हाला फोन. अहो यांना, या नालायकांना काही घेणं देणंच नाही. 2 दिवस करते वातावरण करून का तिसऱ्या दिवशी परत गार. काही घेणं त्यांना यांना यांना वाटत पब्लिक गार झालं का सगळं गार झालं.
ते नेते फक्त येत्या तोंड पुसायला.
100 पिंजरे लावू.
आज फक्त कोणता पुढारी आहे ना,
100 पिंजरे
100 पिंजरे मागावले.
पुढारी फक्त येऊ द्या, मीडियावाले आहेच आहेत.
गेले पुढे 2 दिवसात 100 पिंजरे खाडे साहेबांना होता, 2 दिवसात 100 पिंजरे टाकतो.
पुढाऱ्याचं काय करतो ना फक्त मीडियाने बघत राहा.
4 दिवस मला 100 पिंजरे लावू,
दिलीप पाटील येऊ
कोणताही पुढारी येऊ द्या,
हा,
100 पिंजरे लावू. काय केलं 100 पिंजरे?
दिलीप पाटील येऊ द्या नाही तर शिवाजी आढळराव पाटील येऊ द्या, नाही तर निकम कोण येऊ द्या.
कोणी येऊ द्या.
यांना फक्त तुम्ही सांगा एक कधी करणार आमचं गाव फक्त एवढं द्या आम्हाला, बाकी काहीच नाही. तोपर्यंत आम्ही बिबट्या मारणार, बिबटे आम्ही मारणार.
पुढाऱ्यांनी ना, पुढाऱ्यांना आज एकच चान्स आहे, त्यांनी फक्त बिबटे मारायची परमिशन इथं घेऊन यायचं, तवाच यायचं इथं आमच्या
आपल्याला
नाही नाही, त्यांचा बिबटे आपली माणसं, त्यांचा बिबटे
पैशात यायचं नाही.
हा
आपली माणसं परमिशन घेऊन उचलत नाही तो, त्याच्यामुळे आपण त्याला मारायला परमिशन मागायची गरज नाही.
उचलीत नाही, त्याच्यामुळे आपण पण त्यांना मारताना विचारलं बस. त्यांना मारताना आपण परमिशन मागत नाही.
परमिशन त्यांच्या मागायची गरजच नाही आपल्याला.
बिबट्या सांगणार आहे का मी मारले तेव्हा? नाही सांगणार.
पोर मारता त्यांनी परमिशन घेतली का आपली?
आपलं पोर मारताना विचारलंय का तेव्हा?
हा, तेच ना मग.
घेतली का परमिशन त्यांनी आपली?
हा पैसे देता काय पैसे देता?
त्यांनी काय परमिशन घेतलेली का
हा,
हा
नसबंदी? आणि नसबंदी करायची, नसबंदी काय करायची?
पोर मारता ते म्हणलं का तुझं पोर मी मारणार आहे.
अहो जो वाघाने पोरगी खाल्ली त्याच वाघाने म्हातारी खाल्ली, त्याच वाघाने पोरगा खाल्ले, आणि दुसरे सहा वाघ दाखवतो आम्हाला बारखाली बारखाली पिल्ल.
काय नका नसबंदी. मग आज पोरगा खाल्ले आमचं इथं काय यांचं घेणं नाही इथं.
तो ऑलरेडी वाघ तो धरलेलाच नाही यांनी,
पकडीत आहे सोडित आहे, पकडीत आहे सोडित आहे.
तो नरभक्षक झालेला वाघ आहे.